केतूर तालुका करमाळा येथे डुकराच्या कळपाने केले उभ्या पिकाचे नुकसान. करमाळा तालुक्याच्या पश्चिम भागातील उजनी लाभक्षेत्र परिसरात केतूर नंबर 2 येथे रानडुकरांचा कळप उभ्या पिकांचे नुकसान करत असून त्यामुळे शेतकऱ्यांचे हजारो रुपयांचे नुकसान होत आहे. वन विभागाने याची तात्काळ दखल घेऊन उपाययोजना करावी अशी शेतकऱ्यांमधून जोराची मागणी होत आहे. केतूर नंबर 2 येथील शेतकरी निवृत्ती निकम, महेश राऊत यांच्या ऊस पिकाचे तर नवनाथ राऊत यांच्या केळी पिकाचे व अंबर लोभे यांच्या चारा पिकाचे डुकराच्या कळपाने नुकसान केलेले आहे. यावेळी केतूर येथील शेतकरी अभिजित निकम यांनी बोलताना सांगितले की डुकरांचा कळप उभ्या पिकांचे नुकसान करत असून वन अधिकारी, कृषी अधिकारी, तलाठी यांनी सदर नुकसानीचा पंचनामा करून शासकीय मदत मिळवून द्यावी.